Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे तुमच्यासाठी स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. तर मंडळी कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असाल आणि डाएट करताय ना? मला माहिती आहे तुम्ही जो पहिला व्हिडिओ बघितला इतका सुंदर मला प्रतिसाद तुम्ही त्याला दिला, तेहतीस हजारापेक्षा जास्त लोकांनी तो बघितला व्हिडिओ आणि कमेंट तर इतक्या आल्या, बाप रे बाप, म्हणजे मी अगदी भारावून गेले त्या कमेंट बघून. इतक्या सुंदर सुंदर कमेंट आल्या आणि तुम्हाला तो व्हिडिओ आवडला आणि त्याचा फायदा व्हावा म्हणूनच मी पुढे सुद्धा व्हिडिओ टाकत राहते की जेणेकरून जसा मला फायदा झाला, माझं पंधरा किलो वजन कमी झालं आणि अजून मी करणार आहे, अजून तीन चार किलो मला कमी करायचे वजन, तर जसा मला फायदा झाला तसा तुम्हालाही होऊ दे यासाठी मी व्हिडिओ बनवतच राहणार आहे. तर आज काय झालं, मी दुपारी इथे जेवायला बसत होते, एक वाजला दुपारचा, मी जेवायला बसत होते, इतक्यात मला असं वाटलं की मी ताटात जेवायला काय काय घेते डाएटच्या थाळीमध्ये तर ते तुम्हाला दाखवावं, तुमच्याशी शेअर करावं, तर तुम्हाला आवडेल ते, कारण की एक दोन कमेंट पण आल्या होत्या की ताई तुमचं डेली रुटीन दाखवा. तर मी नक्कीच लवकरच माझं पूर्ण डाएटचं डेली रुटीन दाखवीन, म्हणजे मी ब्रेकफास्ट काय करते, मी लंच काय करते, मी डिनरमध्ये काय घेते, मी इव्हिनिंग स्नॅकमध्ये काय घेते, माझी एक्सरसाइज कशी असते, असं सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे लवकरच. पण काय ना, आज मी पहिल्यांदा तुम्हाला लंच दाखवते, माझं दुपारचं जेवण दाखवते. तर बघा तुम्ही काय काय मी जेवते आणि परिपूर्ण ताट का म्हटलंय मी त्या ताटाला, ते तुम्हाला माझं हे ताट बघून, ही थाळी बघून कळेल. तर चला मग वेळ न घालवता आपण बघूयात थाळीमध्ये काय काय. तर हे बघा, हे आहे माझं डाएट स्पेशल ताट, डाएट स्पेशल थाळी माझी. तर आधी मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला म्हटलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये की मी जेवणाआधी पाणी पिते एक ग्लास आणि ते प्यायलाच पाहिजे, कारण की जेवणाच्या आधी जर एक ग्लास पाणी प्यायलं ना आपण तर आपल्याला आपलं पोट असं भरलेलं राहते आणि आपल्याला व्यवस्थित जेवण जाते, म्हणजे पुरेसं जेवण आपण घेतो, उगाच अतिरिक्त जेवण जात नाही आपल्या पोटामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते, मी हे मी जेवणाच्या आधी एक ग्लास पाणी पिणार आहे, त्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन ठेवले मी इथे. त्यानंतर हे माझं पूर्ण ताट, परिपूर्ण ताट. मी तुम्हाला म्हटलंय ना की एका याचे चार भाग करायचे आहेत आपल्याला, तर त्याचप्रमाणे मी चार भाग केलेले आहेत, तुम्हाला दाखवते बघा. इथे भाकरी ठेवली आहे मी, इथे सॅलड आहे, याच्यामध्ये नाचणीचं तुम्हाला मी सांगते की नाचणी, ज्वारी आणि बाजरी या तीन भाकरी वजन कमी करायला खूप उपयुक्त आहेत आपल्याला. म्हणजे तांदळा तांदूळ आणि गव्हापेक्षा नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी तुम्ही खाऊ शकता वजन कमी करत असाल तर, कारण की त्यामध्ये खूप कमी प्रमाणात कार्ब्स असतात आणि ती अतिशय पौष्टिक पण असते. आता हे झालं भाकरीचं. हे सॅलड आहे, याच्यामध्ये गाजर, टोमॅटो, काकडी, बीट आणि तुम्हाला अजून काय काय आवडतं, कोबी आवडतो तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. हे मी माझं माझ्या माझ्या आवडीचं घेतलेलं आहे.
त्यानंतर इथे मटकीची उसळ घेतलेली मी, भरपूर प्रोटीनचा स्रोत असलेली मटकीची उसळ. आणि त्यानंतर इथे पनीरची मी साधी सिंपल बनवलेली भाजी, फक्त कांदा टोमॅटो आणि मसाले वापरून बनवलेली भाजी आहे पनीर पनीरची. तर ती मी प्रोटीन आणि कॅल्शियमचा स्रोत म्हणून ही भाजी घेतलेली आहे मी. आणि त्यानंतर हे ताक घेतले, मोठा ग्लास भरून ताक. हे रोज जेवणामध्ये आपल्या हवंच. हे ताक नसेल तर तुम्ही वाटीभर दही घेऊ शकता, पण मी ताक घेते जास्त करून. तर हे आहे माझं परिपूर्ण जेवण. तर बघितलं ना तुम्ही माझं मी दुपारचं जेवणाचं ताट दाखवलं तुम्हाला आता. तर अजून मी जेवली नाही, जेवायचे थांबले, कारण मला तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे की हे साधं सुद्धा ताट नाहीये, जादूचं ताट आहे, जादूचं. कारण की याच जेवणामुळे, याच डाएटमुळे माझं पंधरा किलो वजन कमी झाले, तब्बल पंधरा किलो. आणि खरंच मला इतका आनंद वाटतोय ना की खरंच सांगते मी तुम्हाला, इतकं हलकं फुलकं वाटतं वजन कमी झाल्यापासून. आणि माझं तर सवय झाली ती, मला तर दुसरं जास्त काही आवडत नाही खायला मला. आणि सकाळी मी चिला वगैरे खायची, त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये मी भाकरी, दोन भाज्या, सॅलड, ताक असं घ्यायची. त्यामुळे काय झालं की मला परिपूर्ण जेवण मिळालं आणि माझं वजनही कमी झालं. तर तुमचं सुद्धा वजन कमी व्हावं म्हणून मी आज तर तुम्हाला ताट दाखवलं माझं जेवणामध्ये काय काय असतं ते. तर आता मी ह्या भाज्या घेतल्यात, पनीर आणि मटकी वगैरे. पण कधी कधी माझ्याकडे एक पालेभाजी असते, त्याच्यासोबत वरण असतं, तर कधी उसळ असते, तर फळभाजी असते. म्हणजे भाज्या बदलत राहतात, बाकी थाळी सेम राहते माझी. कधी कधी ताकाच्या ऐवजी दही सुद्धा असते. दही आणि ताक केव्हाही चांगलं, तर ती मला सवय झाली थोडं थोडं काहीतरी घ्यायची, म्हणून मी ते घेते. पण मी तुम्हाला सांगते की आता मी तुम्हाला जे ताट दाखवलं ते खरं योग्य ताट आहे. आणि भाज्या फक्त तुम्ही बदलू शकता आणि भाकरी सुद्धा, नाचणी, बाजरी, ज्वारी यापैकी तुम्ही एक घेऊ शकता. तुम्ही तुम्हाला किती लागते हे मला माहित नाही. आधी सॅलड पाणी पिऊन घ्या एक ग्लासभर, मग सॅलड खा. सॅलड खाल्ल्यानंतर तुम्हाला कळेल की तुम्हाला भूक किती आहे. मग तुम्हाला एक भाकरी खायची, दीड खायची की दोन खायचे, त्यानुसार तुम्ही भाकरी खाऊ शकता. आणि जेवण करता करता मध्ये मध्ये तुम्ही ताक पिऊ शकता. फक्त पाणी नाही तुम्हाला प्यायचंय. पाणी हे जेवून झाल्यानंतर अर्धा ते एक तासाने पाणी तुम्हाला घ्यायचंय. तर तुम्हाला कसं वाटलं ताट आणि तुम्हाला बघायला आवडेल का? आवड आवडत असेल तर मला कमेंट करून तसं सांगा, कारण तुमच्या कमेंट खूप सुंदर असतात, मला खूप आवडतात. आणि हे ताट जसं माझ्यासाठी जादूचं ठरलं ना, माझं पंधरा किलो वजन कमी केलं, तुम्हाला किती किलो करायचे त्यानुसार तुम्ही सुद्धा हे जेवण असं ताट दुपारी, हे सगळे पदार्थ दुपारी तुम्ही खाऊ शकता आणि तुमचं सुद्धा वजन आरामात कमी करू शकता. तर या एका थाळीसाठी तुम्हाला जर थाळी माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छान छान. आणि जर चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच एक लाखाचा टप्पा गाठायचा आहे आपल्याला आणि लवकरच सिल्वर बटन सुद्धा मिळवायचंय.
तर चला मग नक्की सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण की काय होतं, माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला वेळेत मिळावा, म्हणजे मी टाकले टाकले तुम्हाला पहिले तुम्हाला दिसावा, यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवर प्रेस करायचे, जेणेकरून सगळ्यात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि thank you so much. Shri Swami Samarth. पुन्हा भेटूया नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.